नमस्कार, मी शिवानी साळुंके, आपण पाहताय News99. आत्ताच एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर. साताऱ्यात अनेक जण मतदानाच्या हक्कापासून वंचित अशी परिस्थिती समोर आली असून मागील वेळी मतदान यादीत नाव असलेल्या अनेक लोकांची नावेच यादीतून गायब झाल्याने अनेक जण निवडणूक आयोगाच्या ढिसाळ कारभाराला अक्षरशः शिव्या घालत होते.
मी पुण्यावरून आलेलो आहे वोटिंग करण्यासाठी इथे, पण इथे येऊन माझ्या असं लक्षात आलं की माझं कुठल्याही मतदार यादीत नाव नाही आहे, ना घरी आम्हाला कोणी पर्ची दिलेली आहे, कुठलं मतदान केंद्र आहे, कुठलं तुमचं वॉर्ड क्रमांक आहे, नंबर काय आहे, ह्या कुठल्याच गोष्टीची शहानिशा होत नाही आहे.
साताऱ्यात आज सकाळपासून ठिकठिकाणी मतदान सुरळीत सुरू असताना अनेक जणांची नावे यादीतून गायब असल्याचे दिसले. याबाबत कोणाकडे तक्रार करावी हे समजत नसल्याने या नागरिकांनी आपले गाऱ्हाणे मांडण्यासाठी थेट कलेक्टर ऑफिस गाठले.
आम्ही स्वतः रिसर्च केलेलं आहे, परंतु कुठेही ट्रेस लागत नाही. शेवटी आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये येऊन कंप्लेंट केलेली आहे आणि तुमच्या माध्यमातून आम्हाला थोडंसं सहकार्य मिळालं तर फार उत्तम.
मात्र त्या ठिकाणीही त्यांचे समाधान न झाल्याने नागरिकांनी आमचे मतदान अधिकार हिरावून घेतल्याने प्रशासनाचे धिक्कार केले.
नमस्कार, मी मुंबईहून आलो आहे आत्ता आणि मला वोटिंगसाठी गेल्यानंतर तिथं सांगण्यात आलं की तुमचं यादीमध्ये नाव नाही आहे आणि ते डिलीट करून टाकलेलं आहे नाव.
खास मतदानाचा हक्क बजावण्यासाठी लोक परगावाहून आले होते, मात्र यादीत नावच नसल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली.
त्याची मी कंप्लेंट तिथे केली, प्रांत ऑफिसरकडे कंप्लेंट केली, पण याचं उत्तर फक्त. मी पुण्यावरून आलेलो आहे वोटिंग करण्यासाठी इथे, पण इथे येऊन माझ्या असं लक्षात आलं की माझं कुठल्याही मतदार यादीत नाव नाही आहे, ना घरी आम्हाला कोणी पर्ची दिलेली आहे, कुठलं मतदान केंद्र आहे, कुठलं तुमचं वॉर्ड क्रमांक आहे, नंबर काय आहे, ह्या कुठल्याच गोष्टीची शहानिशा होत नाही आहे. आम्ही स्वतः रिसर्च केलेलं आहे, परंतु कुठेही ट्रेस लागत नाही. शेवटी आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये येऊन कंप्लेंट केलेली आहे आणि तुमच्या माध्यमातून आम्हाला थोडंसं सहकार्य मिळालं तर फार उत्तम. नमस्कार, मी मुंबईहून आलो आहे आत्ता आणि मला वोटिंगसाठी गेल्यानंतर तिथं सांगण्यात आलं की तुमचं यादीमध्ये नाव नाही आहे आणि ते डिलीट करून टाकलेलं आहे नाव. त्याची मी कंप्लेंट तिथे केली, प्रांत ऑफिसरकडे कंप्लेंट केली, पण याचं उत्तर फक्त कलेक्टर ऑफिसमधनं पण हेच मिळतं आहे, आम्ही कंप्लेंट लॉन्च करून घेऊ, पण तुम्हाला आज वोटिंग करता येणार नाही. म्हणजे 5 वर्ष मला वोटिंग करायसाठी थांबायला लागणार आहे. मी टॅक्स पेयर आहे आणि माझा वोटिंगचा अधिकार डावलला गेलेला आहे आणि याची मला दाद मिळायला हवी.
मी गव्हर्नमेंट ऑफिसर रिटायर्ड आहे, VRS घेतलेली आहे सिव्हिल हॉस्पिटलमधून. माझा मुलगा आहे, 80% डिसेबिलिटी आहे, 80% हे आहे, मेंटली हे डिसेबल्ड आहे. तर त्याचं हे वोटिंग कार्ड आहे, आधार कार्ड आहे, आम्ही टॅक्सपेयर आहे, तरी माझं आमचं पण नाव नाही, त्यात वोटिंग करता येत नाही.
नमस्कार, मी अमोल अरविंद बाबर. मी गेले 30 वर्ष साताऱ्यामध्ये स्थायिक आहे आणि ह्याच्या आधी माझं मी वोटिंग पण जाऊन केलेलं आहे. पण अचानक मी आज जेव्हा मतदान केंद्रात गेलो तेव्हा तिथं मतदान यादीत माझं नावच नाही. आमच्या घरामध्ये बाकीच्यांचे नाव आहे, पण माझं नाव नसल्यामुळं मला मग तहसीलदार कार्यालयातून मग मला इथं कलेक्टर ऑफिसमध्ये पाठवण्यात आलं आणि इथं मला मी विचारणा केली असताना मला उडवाउडवीची उत्तर मिळतात की आज तुम्ही मतदान करू शकत नाही.
शॉर्टमध्ये.
माझं नाव तृप्ती हरेश शेख. मी एवढे वर्ष झाले मतदान करते, पण यावेळेस मी 4 ॲपवर बघितलं, पण कुठेही माझं नाव नाही आहे. आमच्या घरात 15 जणांची नावं आहेत, फक्त माझं आणि माझ्या मिस्टरांचं नाव आहे. माझ्या मुलाचं पण नाव आहे, त्याला फर्स्ट वोटिंग असून पण माझं नाव नाही आहे. मला हा हक्क मिळायला हवा आहे, तर काहीतरी तरतूद करावी.
जमनाजी हुसेनजी गोरे. मी प्रत्येक वर्ष मतदान करतो प्रत्येक वेळेला. यावेळेस मतदान करायला गेलो तर बायकोचं नाव आहे, माझं नाव नाही आहे. दोन्हीकडे बघितलं, गुरुकुल शाळा किंवा विशाल साहेबनी, दोन्हीकडे बी नाव नाही आहे. आम्हाला काय दाद मिळाला, दाद मिळाली.